अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा सूरज चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय असो. या सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली वरता डोकं पाय.
या सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अखिल भारतीय छावा संघटनेचा विजय असो. अखिल भारतीय छावा संघटनेचा
सूरज चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद. शासनाने त्वरित कारवाई नाही केल्यास त्याला महाराष्ट्रभर बंदी करण्यात अखिल भारतीय छावा संघटना काम करेल. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
नाही. आज आमच्या शेतकरी बांधवांची एवढी भयानक परिस्थिती असताना तुम्ही अखिल भारतीय छावा संघटनेचे घाडगे पाटील यांना जी अमानुषपणे मारहाण केली ती एका व्यक्तीवर नसून या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांवर आज झालेला हल्ला आहे. म्हणून अजितदादांना माझी नम्र विनंती, त्या हरामखोर सूरज चव्हाणला नुसतं पदावरून काढून चालणार नाही, त्याला तात्काळ अटक करून त्याला कठोर शासन झालं पाहिजे. ही आमची छावा संघटनेच्या वतीने आणि लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने मागणी आहे. अखिल भारत
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
दर्शक, आपला सर्वांचं स्वागत आहे अबतक न्यूजवर. मी जाबीर शाह. अखिल भारतीय छावा युवा संघटना मालेगाव तालुका व नाशिक जिल्हा पदाधिकारीकडून छावाचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घडगे पाटील यांच्यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण यांनी व त्यांच्या गुंडांनी कुरपणे विजय भैया यांच्यावर हल्ला केला म्हणून सर्व सामाजिक संघटना पाठिंबा देत आहे. महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहेत. आज तीव्र शब्दात व सूरज चव्हाण प्रतिकृतवर मालेगाव येथे जोडे मारो आंदोलन करण्यात व कृषी मंत्री पदाच्या कोकाटे यांनी राजीनामा द्यावा असा निवेदन तहसील व अप्पर जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. प्रसंगी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल वाघ, जिल्हा अध्यक्ष शेतकरी आघाडी पिंटू सावंत, युवक आघाडी जीवन हिरे, ज्येष्ठ नेते कारभारी शेवाडे बापू पवार, तालुका अध्यक्ष नंदराज सूर्यवंशी, लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखर पगार, छावा मीडिया प्रमुख प्रकाश आहिरे, शहर अध्यक्ष राजू पाटील, संघटक प्रदीप पगार, समीर पाटील मोठ्या प्रमाणात पदाधिकारी उपस्थित होते. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, छावाकडून इशारा देण्यात आला आहे.
3 दिवसापूर्वी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे साहेब हे ज्या वेळेस तटकरे साहेब जे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर यांच्या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणून जे माणिकराव कोकाटे जे विधान भवनामध्ये विधिमंडळामध्ये जिथं रमीसारखा एक जुगाराचा खेळ खेळत होते, त्याची बाईट टीव्हीवर ज्यावेळेस ते संपूर्ण व्हायरल झालं, त्या संदर्भामध्ये कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा, त्यांच्यावर कडक कारवाई करावी या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तिथं गेले, तर त्यांना त्या ठिकाणी त्यावेळचा त्यांचा युवक आघाडीचा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण या माणसाने आणि त्याच्या काही गुंडांनी एक अमानुषपणे म्हणजे त्यांच्यावर तो जो प्राणघातक हल्ला केला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ छावा मराठा संघटना, बाकीच्या इतर विविध संघटना ह्या सगळ्या महाराष्ट्रभरामध्ये पेटून उठलेल्या आहेत. आणि अशा या निष्क्रिय कृषी मंत्र्याचा, कारण ते काय बोलतात हे त्यांना पण समजत नाही, अशा निष्क्रिय कृषी मंत्र्याचा तात्काळ राजीनामा घेऊन त्यांना त्या पदावरून मुक्त करून शेतकरी मुक्त करावा, ही छावा संघटनेची महत्त्वाची मागणी आहे. आणि दुसरी मागणी, ज्या सूरज चव्हाणला निव्वळ फक्त त्यांच्या पदावरूनच बाजूला करू नये, तर त्यांच्यावर आणि त्याच्यासोबतच्या संपूर्ण त्यांच्या त्या गुंडांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि माणिकराव कोकाटे यांना त्वरित त्या पदावरून हाकलून आणि महाराष्ट्र मुक्त करावा, शेतकऱ्याला त्यांच्या जाचामधून मुक्त करावं, ही छावा संघटनेतर्फे एक महत्त्वाची मागणी आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि जर यांनी इथून पुढे त्याची तात्कालीन हकालपट्टी केली नाही तर छावा संघटना सूरज चव्हाणला तर त्याचं मोजमाप देणारच आहे महाराष्ट्रात, त्याबद्दल कुठलंच काही शंका बाळगण्याचं कारण नाही. छावा छावाच्या स्टाईलनी उत्तर देईल. महाराष्ट्रभरामध्ये कृषी मंत्र्याला सुद्धा आता इथून पुढे आम्ही फिरू देणार नाही, जर त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या पदावरून तत्काळ निष्कासित केलं नाही तर.
आमचे मराठ्याचे क्रांतीसूर्य श्री अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या तालमीतले शेतकरी नेता विजय भैया घाडगे पाटील यांच्यावर एक शेतकरी म्हणून निवेदन देताना जी अमानुष प्रकार राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे हा हरामखोर सूरज चव्हाण यांनी जो मारहाण केली त्याबद्दल आम्ही अखिल भारतीय छावा संघटना नाशिक जिल्ह्याच्या वतीने जाहीर निश्चित करतो. यानंतर सूरज चव्हाणला आमचं जाहीर आव्हान आहे, जर तू कुठं महाराष्ट्रात दिसला तर तुला नंग नाचून आम्ही तुला महाराष्ट्र सोडून बाहेर काढू, ही अखिल भारतीय छावा संघटनेची ताकद आहे.
तमाम महाराष्ट्रातील जनतेला माझी कळकळीची विनंती, 20 तारखेला अजित पवार गटाच्या माणसाने जे अखिल भारतीय छावा संघटनेच्या प्रदेश अध्यक्षाला मारहाण केली, तर मित्रांनो या देशात मोगलाई होती तरी सुद्धा एवढा अन्याय अत्याचार झाला नाही. तर अजित पवारला माझी एक कळकळीची विनंती की मित्रांनो, तुम्हाला मंत्रिपद मिळाल्यामुळे तुम्हाला सत्तेचा माज आलाय. फडणवीस साहेबांना माझी कळकळीची विनंती, या अजित पवार गटाचे काही मंत्रिपद काढा आणि माणिकराव कोकाटेंना 24 तासाच्या आत त्याचा राजीनामा घ्या. आणि जर उद्या संध्याकाळपर्यंत माणिक कोकाटेचा राजीनामा झाला नाही तर भविष्यात संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये अजित पवारचा कुत्रा जाणार नाही, ही अखिल भारतीय छावा संघटनेमार्फत मी संबंध जनतेला मी विनंती करतो.
जय छावा. अखिल भारतीय छावा संघटना, छावा संघटनेचे आमचे शेतकरी आघाडीचे नेते प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर प्राणघातक तो हल्ला झालेला आहे. 2 दिवस झाले. हा सूरज चव्हाण हा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे. याच्यात कोणाकोणाचे हात आहे हे पाहून लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आमच्या छावा संघटनेची मागणी, आमच्या छावा संघटनेचे पदाधिकारी, जास्त पदाधिकारी शेतकरी पुत्र येतात. शेतकरीसाठी आम्ही आवाज उठवत असतो. आमची सगळी संघटना शेतकरीसाठी कायम काम करते. आमचे विजय गाडगे साहेब मागे पण उपोषण त्यांनी शेतकरीसाठी, सोयाबीनसाठी, कांद्यासाठी आमचे उपोषण चालू आहेत. आम्ही कायम शेतकऱ्यासाठी काम करा ही संघटना आहे. मालेगाव, आम्ही मालेगाव तालुका अध्यक्ष मी आहे नंदराज सुरेश. आज मालेगाव तालुका पदाधिकारी इथं सगळे जमलेले आहेत. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. परत असं कोणी करायला नको. जर परत असं झालं तर फार मोठ्या गोष्टी होणार आहे. हे मोठे आंदोलन वाढतील, हे शासनाने समजून घ्यायला पाहिजे. हा, याच्यात पुढे काही नुकसान झालंय जबाबदार शासन राहील, त्याच्यावर चांगली कारवाई करावी हे आमचं म्हणणं आहे.